सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
शकलो नाही. एवढं मोठं मेडिकल कॉलेज मी चालवतो, पण मी माझ्या स्वतःचा डोळा वाचवू शकलो नाही. म्हणून यावेळेस मला डॉक्टरनी सांगितलं की काही जरी रमेश आप्पा झालं तर दोन महिने तुम्ही हे बंधनं पाळली पाहिजेत, तुम्ही लोकांमध्ये जाऊ नका, तुम्ही घरात बसून काय काम करायचं ते काम करा, पण बाहेर जनतेमध्ये जाऊ नका. म्हणून मी दोन महिने घरात बसून राहिलो. पण मी ज्या दिवशी घरात बसलो भाऊ, मला कधी एक असं कोणतरी सांगायचं तुमच्यासारखं की आप्पा हे काँग्रेसवाले लयच नको ते बोलायला लागलेत. पण मला स्वतःला एक आत्मविश्वास आहे की ज्या जनतेने मला एवढा मोठा आशीर्वाद दिला आहे, जी जनता माझ्या पाठीमागं प-, परमेश्वराच्या रूपाने उभा आहे, त्या जनतेचा जोपर्यंत आशीर्वाद माझ्या पाठीवर आहे, माझ्या डोक्यावर आहे, तोपर्यंत मला काही होणार नाही, हा आत्मविश्वास माझ्या स्वतःच्या मनामध्ये आहे. आणि मी एक तुम्हाला सांगतो भाऊ, काही लोक माझ्याकडे सगळे गरीब कार्यकर्ते आहेत भाऊ, कुणी माझ्याकडे चार चाकीवाला कार्यकर्ता नाही, कुणी मोठा बागायतदार नाही, माझे सगळे कार्यकर्ते अल्पभूधारक आहेत. पण ही निवडणूक माझ्या कार्यकर्त्यांनी लढली, रमेश कराडनी निवडणूक नाही लढली. माझी निवडणूक माझ्या जनतेने लढली, माझ्या गोरगरीब कार्यकर्त्यांनी लढली. ज्या कार्यकर्त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न ह्या देशमुखांनी त्यांच्या पस-, पैशाच्या मस्तीमध्ये केला, त्या देशमुखांनी माझ्या कार्यकर्त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न केला. आज मी तुम्हाला सांगतो बळवंत भाऊ, तुम्ही म्हणलात हे कारखाने आपण लढले पाहिजे होते, बरोबर आहे, माझी इच्छा होती, पण काही तांत्रिक अडचणी आहेत भाऊ. त्यांनी काय केलं की समजा बळवंत भाऊ लढू शकतात, रमेश कराड लढू शकतो किंवा भागवतराव लढू शकतात, असे जे प्रमुख चेहरे आपले आहेत ते ही निवडणूक लढू शकतात. त्यांचं टेक्निकली आपण काय केले की त्यांचा सतत तीन वर्ष ऊसच नेला नाही. मला तुम्ही सांगावं का मग गेला? मी एक विचार केला की एखादी संस्था जर लढवायची असेल आणि ती आपल्याला जिंकायची असेल तर आपल्याला समाजासमोर चार चांगले चेहरे द्यावे लागतात, आणि तसा चेहरा मला दिसला नसल्यामुळे मी भाऊ तिथून थोडी माघार घेतली. पण एक तुम्हाला शब्द देतो, ही कारखानदारी कुठल्या देशमुखाच्या मालकीची कारखानदारी नाही, ही कारखानदारी आपल्या सभासद शेतकऱ्यांच्या मालकीची कारखानदारी आहे. आणि त्या कारखान्याचे मालक माझा शेतकरी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हा रमेश कराड स्वस्थ बसणार नाही. तुमच्या माहिती सांगतो, नरेंद्र मोदींचं सरकार या देशामध्ये आलं, अमित भाई शहा नवीन सहकार मंत्री झाले, या देशामध्ये सहकार खातं नव्हतं, अमित भाई सहकार खात मंत्री झाले आणि त्यांनी एफ आर पी देणं बंधनकारक केलं, बरोबर आहे. आपण गेले किती वर्ष झाले आपल्या मांजरा कारखान्याला? तीस वर्ष होऊन गेले असतील, तीस पस्तीस वर्ष, सदोतीस वर्ष झाले.
सदोतीस वर्षामध्ये या मांजरावाल्यांनी कधी आपल्याला भाव ऊसाचा भाव सांगितला होता का? ज्या वेळेस एफ आर पी देणं बंधनकारक नव्हतं त्यावेळेस याच मांजरा कारखान्याची रिकव्हरी तेरा साडेतेरा चौदा पर्यंत जात होती का नाही? मग एफ आर पी देणं बंधनकारक केल्यावर आपली रिकव्हरी दहा का झाली? अहो सहकार महर्षी, आमचा तुम्हाला सवाल आहे, याचं उत्तर कधी आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही देणार आहात? आज तुमचा पराभव आमच्या जनतेने केला म्हणून तुम्ही जमिनीवर आलात आणि पहिलं फ्लेक्स काय लावलं भाऊ? पहिली उचल सत्तावीसशे रुपये, आणि ते झालं की लगेच दुसरा बोर्ड काय लावला? तीन हजार रुपये. अरे उपकार करत नाही तुम्ही, आमच्या कष्टाचा दाम देताय. तुम्ही आम्हाला ह्याचा हिशोब द्या की गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या साखरेचा भाव काय होता चौधरी साहेब? चार हजाराच्या मध्येच आहे की नाही? पस्तीसशे, छत्तीसशे, अडोतीसशे. ह्या वर्षी का सहा हजार झाला का भाव? मग तीन हजार कस काय आपल्याला उसाला भाव? पाच वर्ष तुम्ही आम्हाला का भाव दिला नाही ह्याचा हिशोब आम्हाला द्या. तुम्ही आमच्या या निवडणुकीमध्ये पैशाचा पाऊस पाडला, कुठून आले पैसे? विकास कारखान्यावरचे पाकिट, मांजरा कारखान्यावरचे पाकिट, रेणा कारखान्याचे पाकिट, तिकडे मारुती महाराज कारखान्याचे पाकिट, वाटायला कोण? ज्या कर्मचाऱ्याला नऊ हजार पगार आहे, दहा वर्ष नोकरी झाली आणि पगार किती? नऊ हजार. त्याच्या हातानं वाटप. पण तुमच्यासारखा जो गावातला होता, प्रतिष्ठित होता, त्यांचा कार्यकर्ता होता, त्याच्या हातात एक रुपया दिला का? विश्वास नव्हता. अरे माझी निवडणूक माझ्या गरीब कार्यकर्त्यांनी लढली. या रमेश कराड ज्या ज्या गावात गेला त्या गावामध्ये रमेश कराडला एक रुपया सुद्धा न मागणारा माझा गरीब प्रामाणिक कार्यकर्ता आहे. बळवंत भाऊ, तुम्हाला नवल वाटेल, निवडणूक राजकारण म्हणलं की आधी पैसे लागतात, पण मी अभिमानाने सांगतो, मला अभिमान आहे, माझा गर्व आहे, माझ्या एकाही कार्यकर्त्यांनी रमेश कराडला त्रास दिला नाही. रमेश कराडची सभा असेल, प्रचार असेल, काय असेल ते त्यांनी स्वतः केलं. कशामुळे केलं? मी काय त्यांना वेगळं दिलं होतं का? मी फक्त त्यांना माणुसकी आणि इज्जत दिली होती. मी त्यांना विश्वास दिला होता की हा तुमचा भाऊ आहे, हा तुमचा वडील भाऊ आहे, हा तुमचा मुलगा आहे. तुम्हाला अडीअडचणीमध्ये मी रात्रीन दिवसाला तुम्हाला कधी मला हाक मारा, मी तुमच्यासाठी उभा राहणार आहे. म्हणून माझ्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं. माझ्या कार्यकर्त्याचा अभिमान स्वाभिमान वाढला पाहिजे म्हणून मी माझी आमदारकी दोन हजार एकोणीसला बळवंत भाऊ या तुमच्या उद्धव ठाकरेंनी सव्वाशे कोटी रुपये घेऊन आमदारकी विकली, म्हणजे मतदारसंघ विकला. याचे साक्षीदार बळवंत भाऊ आहेत. सव्वाशे कोटी रुपयाला मतदारसंघ विकला आणि ते कुठं विकला हे सांगतो तुम्हाला. नरिमन पॉइंटला त्या उद्धव ठाकरेच्या पोराच्या नावाने या धीरज देशमुखच्या सासऱ्याने दहा हजार स्क्वेअर फुटाचा बंगला लिहून दिला आणि त्याच्यानंतर यांनी ही विधानसभा सो शिवसेनेला सोडली. त्याच्यानंतर उमेदवार देशमुखच दिला पाहिजे, त्यांच्याच घरातला दिला पाहिजे म्हणून पंचवीस कोटी रुपये त्या उद्धव ठाकरेंनी घेतले. हे झाकून राहत आहे.
आणि तुम्ही त्यावेळेस निवडून आलात, बरोबर आहे. अरे पण माझा आजही तुम्हाला सवाल आहे, तुम्ही कुणाच्या विरोधात निवडून आलात? नोटाच्या विरोधात. त्यावेळेस माझ्यावर जनतेने प्रेम केलं भाऊ, तीस हजार नोटाला मतं पडली. आणि आज तुम्ही जनतेने पाडले का नाही? तुम्ही जनतेने मला निवडून दिले का नाही? पण अजूनही त्यांना खरं वाटत नाही की आपण पडला. त्यांचे जे बगल बच्चे आहेत ना भाऊ, गावागणित त्यांचे दोन चार दोन चार बगल बच्चे आहेत, कधी मायबाबाच्या पाया पडले नाहीत हे, पण त्या गाबड्याच्या पाया पडले जाऊन. आणि ज्यांनी मला हिनवलं त्यांचं वस्त्रहरण करण्याचं काम या माझ्या जनतेने केलेलं आहे. मी आज तुम्हाला सांगतो, मी विधान परिषदेचा आमदार झालो, विधान परिषदेचा आमदार झालो दोन हजार एकोणीस ला माझी जागा शिवसेनेला गेली. माझ्या नेतृत्वाला कळालं की रमेश कराडवर खरंच अन्याय झाला, आपण चूक केली, आपण मतदारसंघ सोडायला नाही पाहिजे होता, लगेच आता मुंबईला निघावं लागणार आहे. म्हणलं का भाऊ, तुमचा उमेदवारी अर्ज भरायचा आहे. मी परत एकदा भाऊंना म्हणलं, भाऊ मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो की मी काही मागितलेलं नाही, मी काही नाराज नाही, तुम्ही मला जिल्हाध्यक्ष केलेला आहे, मी त्याच्यामध्ये समाधानी आहे, पण आता जर माझा अपमान झाला तर मी जगू शकणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. मला त्याच्यानंतर मला तुम्ही सांगा. त्यांनी लगेच मला म्हणले की चंद्रकांत दादा पाटील आपले त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते, त्यांचा फोन तुम्हाला येईल आणि त्यांनी सांगतील त्याप्रमाणे करा. आणि मला मुंबईला बोलून घेतलं आणि एक रुपया न खर्च होता, कोविड होता भाऊ, पाणी सुद्धा खर्च, जेवण नाही, हॉटेल नाही, चहा नाही, काही नाही. इथून मुंबईला गेलो, फॉर्म भरला आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी ते फॉर्म भरला आणि मी देवेंद्र भाऊंना फोन केला, भाऊ मला दोन मिनिटं भेटायचंय. मी त्यांच्या घरी गेलो भेटायला. म्हणलं भाऊ आता निवडणूक तर लागली, तुम्ही एक्स्ट्रा फॉर्म भरलाय, कसं होणार आहे, कसं कशी व्यवस्था आहे? तर त्यांनी माझ्यासमोर यादी दिली, रमेश आप्पा हे आमदार आपण सगळे कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि आपला विजय शंभर टक्के, तुम्ही काळजी करू नका आणि तुमच्या अंगावर गुलाल टाकून परत पाठवण्याची जबाबदारी माझी आहे. जी चूक माझी झालेली आहे ती मला चूक सुधारून घ्यायची आहे. आणि मला दोन दिवसामध्ये विधान परिषदेचा आमदार केलं. चौधरी साहेब, बळवंत भाऊ, बारा तारखेला माझी आमदारकी डिक्लेअर झाली, अठरा तारखेला मी शपथ घेतली. ज्या दिवशी मी शपथ घेतली त्या दिवसापासून आजपर्यंतही मी विधान परिषदेचा आमदार असेल, मी आता विधानसभेचा आमदार झालो, एकही दिवस माझी आमदारकी माझ्या स्वतःसाठी जगलो नाही. माझ्या आमदारकीचा उपयोग मी माझ्या मतदारसंघातील सर्वसामान्य अठरा पगड जाती धर्माच्या लोकांच्या विकासासाठी, गावातल्या विकासाच्या कामासाठी खर्च केला आणि त्या माध्यमातून मी विधान परिषदेचा आमदार असून सुद्धा तेराशे कोटी रुपयाची विकासाची कामं या मतदारसंघात आणली. आता आमच्या बापूंनी सांगितलं, जी योजना मी मंजूर करून आणली, ज्या योजनेचा मी सहा सहा महिने पाठपुरावा करतो, ती योजना सुद्धा मागचे आमदार मी आणली म्हणून पोस्ट टाकायची, माझीच पोस्ट भाऊ सोशल मीडियावरची, त्याच्यात फक्त माझं नाव काढायचं आणि त्यांचं नाव घालायचं. अरे तुम्ही एका मुख्यमंत्र्याच्या घरातले आमदार आहेत. बळवंत भाऊ यांच्या मुरुडचा विषय, मुरुडचं ग्रामीण रुग्णालय सहा महिने आम्ही त्याचा पाठपुरावा करत होतो. तानाजीराव सावंत आपले मंत्री होते, त्यांनी स्पेशल केस म्हणून माझ्या ह्याच्यावरती मंजुरी दिली. त्यावेळेस विक्रम काका साक्षीदार आहेत. मला त्यांच्या अँटी चेंबरमध्ये बसून मी एक असं डॅशिंग मुख्यमंत्री बघितला भाऊ, तिथं बसून सगळे सेक्रेटरी सगळे बोलवले, मला माहित नाही रमेशला आत्ताच्या आत्ता दोन तासात त्याची मंजुरी द्या. असं काम करणारा मंत्री, पण दुसरं बी लय हो. त्याच्यामुळं त्यांनी लगेच मंजुरी दिली आणि ती मंजुरी भाऊ अठ्ठावीस तारखेला आम्हाला ते पत्र हातात पडलं. आणि बापूंना मी तिथूनच फोन करून सांगितलं होतं, बापू आपलं मंजूर झालं, सगळं झालं. मी लगेच अजितदादाकडे गेलो, त्यांच्याकडनं बजेटमध्ये पैसे टाकायला लावले, त्याच्यामध्ये साडे पंचवीस कोटी रुपयाचा बजेट टाकलं. आणि हे आम्ही पोस्ट केली की ह्या आमदारांनी काय केलं, पंचवीस तारखेचं एक पत्र, पंचवीस मार्च भाऊ, म्हणजे रडावं का हसावं का शहाणं का येडं म्हणावं याला. पंचवीस मार्चचं पत्र, अरे तुम्ही मुख्यमंत्री पद भोगले, तुम्ही सत्ता भोगली, पंचवीस तारखेचं पत्र देऊन लगेच दोन दिवसात मंजुरी होते का? म्हणजे एवढा मूर्खपणा करायचा आणि आम्ही काहीतरी वेगळे ते दाखवायचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पण माझं एक सगळ्यांना विनंती आहे की सगळं एका दिवसात होणार नाही. पन्नास वर्षे ज्यांनी सत्ता भोगली, पन्नास वर्षे ज्यांना तुम्ही दिलं, त्यांनी काय केलं ह्याचा हिशोब सुद्धा तुम्ही विचारला पाहिजे. पंधरा वर्षे या मतदारसंघाचं नेतृत्व करणाऱ्या आमदारांनी काय काय केलं? तुमच्या गावाच्या बाजूचा आमदार होता, त्याच्या गावाला जायचा रस्ता सुद्धा ह्या रमेश कराडनी केला. हे तुम्हाला माहित राहावं. मुख्यमंत्री ग्राम सडक मधून बळवंत भाऊ हे रस्ता सुद्धा मी केला. हे तुम्ही मला सांगितलं नव्हतं, पण मी ज्या ज्या वेळेस मला कुठं रस्ते सुचवायचे त्यावेळेस मी नकाशा घेऊन बसून त्याच्यामधून प्राधान्याने कुठले रस्ते देता येतील हे देण्याचा प्रयत्न करतो. आणि मला अभिमान आहे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात त्यावेळेसच्या ग्रामविकास मंत्री पंकजाताईंनी सुरुवात केली होती. त्याच्यातला महाराष्ट्रातला पहिला रस्ता रेणापूर ते कामखेडा वाला, नवनाथराव, रेणापूर ते वाला रस्ता महाराष्ट्रातला पहिला चौदा किलोमीटरचा मुख्यमंत्री ग्राम सडकाचा रस्ता ह्या रमेश कराडने आमदार नसताना केला. आता आपलं टेंभुर्णी रस्त्याचं काम चालू आहे. काही जणांनी उगाच सोंग केले, अरे मंत्री आमचे, सरकार आमचं, तुमचं काय रे बाबा, सांगा ना त्यांचं काय सांगा ना. हा आम्ही आणलो, कुठून आणलो बाबा? बाबळगावचं सोयाबीन विकलं, आम्हाला पाकिटे दिले, कुठून दिले हो? कुठून दिले सांगा बरं? मांजरा कारखान्यातून पाकिट आलं, तिथं काय सोयाबीन विकून ठेवली होती तिजोरी?
ज्यांनी आपली पाचट कपात केली, ज्यांनी आपला काटा मारला, ज्यांनी आपल्या उसाला भाव कमी दिला, त्याचे पैसे होते. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की वाजून पैसे घ्या. पहिलं पाकिट पाच हजाराचं, दुसरं पाकिट सात हजाराचं, तिसरं पाकिट दहा हजाराचं, बरोबर आहे? आता गरीबाले किती दिले मला माहित नाही, मध्ये बी हाणणारे होते पकड, पण तिथून जे निघाले पाकिट पाच हजार, सात हजार, दहा हजार, पण खाली तुमच्याकडे तीन हजारचं आलं का दोन हजारचं आलं मला माहित नाही, कारण त्यांचे गावगावचे जे पुढारी आहेत त्यांनी सुद्धा मध्येच खुलवर केली आहे. केली का नाही राजकुमार? तुमच्या गावात लय झाली. हा, पाचशेच रुपये तुम्ही खरंच सांगितलं बघा, पण तुमच्या नावाने तिथं पाच हजार निघाले तो की जोपर्यंत हा रमेश कराड तुमचा एक सेवक म्हणून काम करणार आहे तोपर्यंत तुमच्या कुठल्याही आश्वासनाला तुम्ही जे माझ्याकडनं अपेक्षित करणार आहेत त्याला कुठेही तडा बसणार नाही. तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. आणि विष्णुपंत पुढचे पंधरा वर्ष यांचा पुनर्जन्म नाही, हे तुम्ही सगळ्यांनी ठरवा. यांनी लुटून खाल्लं आपल्याला. आता तुमचा नातू काय वयाचा आहे सांगा बरं? बकळ म्हातारे माणसं आहेत बळवंत भाऊ, मला लाज वाटते हो. त्यांचे नातवाच्या वयाचे हे गाबडे आहेत आणि त्याच्याकडून पाया पडून घेतात, थोडं तरी वाटू द्या. अरे तुमच्यावर वारकरी संप्रदायाचे संस्कार असते तर तुम्ही असं वागलं नसतात. आमच्यावर वारकरी संप्रदायाचे संस्कार आहेत, आम्ही कधी आमच्या वडीलधाऱ्या माणसाकडनं आम्ही पाया पडून घेणार नाहीत, उलट आम्ही त्याच्या पाया पडू, हे आपल्या वारकरी संप्रदायाचे संस्कार आहेत. पण दुर्दैवाने यांनी जी हुकुमशाही, दडपशाही, गावातले गलिच्छ राजकारण, प्रस्थापितांनी गोरगरिबांना अडवणूक करणे, जर कोणी एखादा विरोधात गेला तर तू कसा इकडे जातोस, तुझं कसं इकडे जनावर जातंय, अशी अडवणूक करणे. पण आता इथून पुढं ती अडवणूक होणार नाही. आपण बी शेतकऱ्याचे लेकरं, पस्तीस वर्षामध्ये मांजरा कारखान्याच्या गेटवर कोणी उभारायची हिंमत केली नव्हती, केली होती का? पण या रमेश कराडनी त्या मांजरा कारखान्याच्या गेटवर आंदोलन केलं आणि हजारो शेतकऱ्यांच्या माध्यमातून केलं आणि आम्हाला एफ आर पी प्रमाणे भाव मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं. एकदा नाही दोनदा आंदोलन केलं आणि ह्यांना नाक घासून एफ आर पी द्यावं लागली, नाक घासून द्यावं लागली. जे स्वतःला सहकार महर्षी म्हणून घेतात, अहो आमच्या शेतकऱ्यांच्या तुम्ही साडेसात टक्के पाचट कपात केली होती, कुठल्या अधिकारात केली होती, कुठल्या नियमात केली होती? हे ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं, आम्ही आवाज उठवला. त्याच्यानंतर त्यांनी काय पत्रक काढलं की आम्ही शेतकऱ्यांचा सण गोड व्हावा म्हणून पाचट कपात केलेली रक्कम त्यांच्या खात्यावर वर्ग करतो. अरे तू आधी कपात का केली हे सांग ना बाबा. म्हणजे जर आमचा शेतकरी किंवा मी जर आवाज उठवला नसता तर आमच्या शेतकऱ्याचं हाणलं होतं का नाही? ते ते कशासाठी हाणलं होतं? ते निवडणुकीत वाटायचं होतं.
हाणलं होतं का नाही? आणि बळवंत भाऊ, आपले सभासद शेतकऱ्यांचे कारखाने आहेत. आता मी आमदार आहे, मला संवैधानिक अधिकार आहे, मी कारखान्यावर जाऊन सगळा हिशोब घेऊ शकतो, विचारू शकतो. तुम्ही फक्त मला साथ द्या. त्यांनी गेट गेट त्यांचं एक टिपरू जर आणलं तर ह्या चेअरमन असतील कोण असतील यांना नाही उसानं बडविलं. जसं गादवडला मारलं होतं का, मारलं होतं का नाही शिंदे साहेब तुमच्या भावकीला? हा, आता यात हे राखा की जर माझ्या शेतकऱ्याची अडवणूक केली, माझ्या शेतकऱ्याची पिळवणूक केली तर आम्ही तुम्हाला रस्त्याने फिरू देणार नाहीत. हे कारखाने आमचे आहेत, आमच्या मालकीचे आहेत, त्या कारखान्यावर आमचा अधिकार आहे. आम्ही त्या कारखान्यावरून तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. किती वर्ष हो, कशासाठी? आपण आपल्या ले पोटच्या लेकराच्या तोंडचा घास काढून आपल्या शेतात घालायचा आणि ह्यांनी आपल्या दिवसा ढवळ्या लुबाडून घेऊन जायचं. हे किती दिवस सहन करायचे? आणि ह्यांनी तीन हजार भाव दिला म्हणजे उपकार केला नाही सहकार महर्षी. तुमच्या जावायच्या कारखान्याचा भाव विचारा. योगायोगानं तुम्हाला सांगतो, विष्णुपंत बळवंत भाऊ यांचे अतुल बाबा जावाई माझ्याबरोबर तीन वेळेस तिसऱ्यांदा निवडून माझ्यासारखे झालेत.
आपल्या पक्षाचे.
हा आपल्या पक्षाचे सहकार महर्षींचे जावाई माझ्यासारखे तिसऱ्या वेळेला निवडून आले, दोन वेळेस पडले ते बी. पहिल्या दिवशी आमची दोघांची माझी पहिली ओळख नव्हती. ते बिचारा चांगला माणूस आहे, इज्जतवान माणूस आहे, मोठ्या खानदानातला माणूस आहे. येऊन माझ्या मला मिठी मारली, रमेश आप्पा मी अतुल बाबा भोसले. नमस्कार बाबा, नमस्कार बाबा. तर म्हणले मला एक आनंद या गोष्टीचा झाला की आमच्या गडीवरच्याला तुम्ही खाली आणलं, याच्यामध्ये मला मोठा आनंद झाला. ते वस्तुस्थिती सांगालो बळवंत, मी एकही वाक्य एकही शब्द खोटा बोलत नाही. ते एसी मध्ये होते म्हणले, त्यांना जनता काय असते, जनार्दन काय असतो, काम काय असतं हेच माहित नव्हतं. पण तुम्ही बहादर निघालात, तुम्ही त्यांना गडीहून खाली आणलं. आणि इथून पुढे मी त्यांना एवढंही म्हणलं, इथून पुढे पंधरा वर्ष त्यांना गडीहून खालीच आणतो आता, त्यांना वरी जाऊच देत नाही आता. जर तुम्ही पैशाचा उन्माद केला नसता तर ह्याच रमेश कराडच्या हातून तुमचा पंचवीस हजार मतापेक्षा अधिक मतदान पराभव झाला असता. पण आता दोन हजार चोवीस ला समजा तुम्ही आलात सात हजारापर्यंत, पण दोन हजार एकोणतीस ला पंचवीस हजारापेक्षा अधिक मताधिक्य घेऊन आपण यांचा पराभव करायचा. ही खूनगाठ आपल्या मनाशी बांधूयात आणि भविष्य काळामध्ये त्या दृष्टीने आपण काम करूयात, एवढंच या प्रसंगी बोलतो. माझ्या आजारपणाविषयी बऱ्याच अफवा उठवल्या गेल्या, ते माझे शुभचिंतक असतील, बिचाऱ्यांना लगला, त्यांचं आयुष्य नीट राहावं, ते कुठेतरी दारू पिऊन कुठेतरी मूत पडून कुठेतरी पडू नयेत, मरू नयेत, हीच माझी अपेक्षा आहे परमेश्वराच्या चरणी. कारण हे माल टाकल्याशिवाय यांना काही बोलता येत नाही. आणि मी किती तुमचा प्रामाणिक आहे हे दाखवण्यासाठी काय काय करता येईल ते करण्याचा ते प्रयत्न करतात. ज्यांनी स्वतःच्या मायबापाची कधी किंमत केली नाही ते आपली काय किंमत करू शकणार आहेत. त्याच्यामध्ये असे जे बोलतात भ- भागवतराव असे जे बोलतो त्यांच्याकडे निग्लेक्ट, दुर्लक्ष करा. आपण आपल्या कामावर निष्ठा ठेवा, आपल्या कामावर श्रद्धा ठेवा आणि ही जन जनता जनार्दन हेच आपला परमेश्वर आहे, यांची सेवा करणं हेच आपलं कर्तव्य आहे, हे समजून आपण सेवा करत राहूयात. एवढं त्या प्रसंगी बोलतो. परत एकदा मी मनापासून तुमचा आभार मानतो.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.